हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर मी वेदचा अभ्यास कसा घेते आणि तो त्याला काय काय शिकवलं आहे आत्तापर्यंत, कोणत्या पोयम येतात, काय येतं त्याला, ते मी पुढे क्लिप ॲड केलेली आहे, ती तुम्ही बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा कसा वाटतंय ते.
Bye bye.
आणि इथे वेद बसलाय माझ्या मांडीवर. मी लिपस्टिक लावले त्यामुळं <laughs> त्याला पण लावायची असते, माझ्या हातातली घेऊन त्यानं लावली आहे माझ्या पिल्लूनी. आवडते तुला? तर तुम्ही सुद्धा असं तुमच्या मुलांचा अभ्यास घेऊ शकता. म्हणजे आपण त्यांना जबरदस्तीने बसवायचं नाही, फक्त त्यांच्या मनाने त्यांना जे करायचं आहे ते त्यांच्या हिशोबाने घ्यायचं, त्यांच्या कलानी, म्हणजे ते पटकन शिकतात आणि लक्षातसुद्धा ठेवतात.
माझे डोळे हो दिसते. आपण दोघं बघू. वेदा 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 वेदा.
त्यामुळं तुम्ही त्यांच्या कलाने घ्या आणि त्यांचा अभ्यास घ्या. तर मी वेदची क्लिप ॲड केलेली आहे पुढं, ते बघा तुम्ही आणि त्यानंतर कंटिन्यू करूया. कोणती पोयम म्हणायची बाळा?
ही
Johnny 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 eating sugar telling lies open your mouth.
Johnny Johnny Papa no papa no papa हा हा.
आता दुसरी
आधी दुखली उद्दशी मम्मी गुस दुखते
मनीच्या कुशीत झोपतय कोण?
कोण जगते
इटुकली मिटुकली
पिल्ली डोल
मिची मिची डोळे मी माऊची पिल्ल गट गट.
पिल्ली गाल गोडी बाल.
आता नंतर
नंतर
पप्पाचा फोन.
पप्पाचा फोन आता हाताचा
हा, किरिंग किरिंग वाजतंय फोन, हा तर माझ्या
वाटत फोन पप्पाचा फोन लवकर या गाऊ आण विसरला विसरला.
पप्पा पप्पा येताना मला पप्पाचा पाय खाऊ तिथंच. गुड. आता वन टू म्हणायचं, उठून बस.
Two, three, four, five, six,
हां हां हां. नंतर सिक्स झाल्यावर हां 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 हां.
six, seven, eight, nine, ten.
Good good, clap करा. आता तुझे नोज कुठं आहे? टीथ कुठं आहेत? टीथ, हां, टंग Lip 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 बाळा लिप. हां, गुड. आईज आईज कुठं आहेत? हां, परत हेअर कुठं आहेत? हेअर हेअर हात लावून दाखव. हां, गुड. हेड कुठं आहे? हेड. गुड. त्यानंतर आयब्रो कुठं आहेत? Eyebrow eyebrow.
कुठे?
हां, चिक कुठं आहे? चिक.
Pico.
Good, very good. वेदचा अभ्यास मी घरीच घेतला आहे, त्याला अजून स्कूलमध्ये घातलेलं नाही. आता प्रेग्नेन्सीमुळे मला गावाकडे जावं लागणार आहे, मग त्यामुळं ते तर इथे पण अर्धवट होईल आणि तिकडे अर्धवट होईल, त्यामुळं यावर्षी ॲडमिशन घेतलेलं नाही त्याचं. आता नेक्स्ट इयरलाच ॲडमिशन घ्यायचं. तर मग मी त्याचा घरीच अभ्यास घेते. तर आत्तापर्यंत एवढं शिकवलं त्याला आणि रोज थोडं थोडं घेत असते मी त्याला. त्याला मी बुकसुद्धा घेऊन आले, सगळे चित्र वगैरे आहेत त्याच्यामध्ये, A B C D one two four सगळं आहे त्याच्यामध्ये, प्राणी वगैरे. तर त्यातलं मी त्याला शिकवत असते. आणि असं पण पोएम म्हणजे थोड्याफार ज्या मला येतात किंवा ज्या सोप्या आहेत त्याला जमतील अशा घेत असते मी त्याला. आणि तो पण लगेच लक्षात ठेवतो. आणि एक दिवशी जर मी विसरले घ्यायचा तर तो मला आठवण करून देतो, मग मी पोएम म्हणूया म्हणून, आणि तू पण माझ्या पाठीमागे म्हण असं म्हणते अजून. <laughs> त्यामुळं त्याला पण खूप आवड आहे अभ्यासाची.
बोलतो मी बोलतो.
हो बोल, काय बोलतो बोल ना.
हे
तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओसोबत.
लाईक कर आपण.
हा आजचा छोटासा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.